विहान
मोठं आहे. हॅलो.
भारी वाटलं तुला?
मोठं आहे.
इथे रिलायन्सला आली, कानातले बघायला आली, नवीन काही आलं की नाही, कारण मी घेतले, खूप छान छान दिसतात.
येऊ ना.
अं?
हे बघ कास्ट आयर्नचा.
ओ बापरे, खूप जड आहे. काय म्हणता? बघा ना, वजन करून बघा ना किती. चला मग. तर आता डाळीचं पीठ आणलेलंच आहे, तर वेगवेगळे पदार्थ थोडेसे भाजी नसली की, तर तेच आता ते पीठ थोडं झाकून शिजून घेणार, मग त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतेच मी फोडणी वगैरे दिली देईल तेव्हा. पण मी रिलायन्समधून काय काय आणलं ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर तेच रिलायन्समधून आम्ही म्हणजे मला नुसतंच फेस वॉश तेच घ्यायचं होतं, तर तिथे मला पीठ दिसलं की एकावर एक फ्री आणि चांगलं मस्त एक एक किलो होतं, तर मग मी हे पीठ आणलेलं आहे, डाळीचं पीठ. त्याच्यानंतर स्टार मॉलला पण गेली होती मी, तिथून ना हे मिरची आणली पीठ. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे मस्त वैभवने आज ना अंडा रोल केला आहे, संडे स्पेशल. तर तेच त्याच्यावर मेयोनी मेयोनीज नाही टाकलं मी, फक्त काय जे पिझ्झा टॉपिंग टाकलेलं आहे, नंतर केचप, कांदा, बाकी अंड्यामध्येच मिक्स केलं होतं सगळं. तर आता रोल करते. तर आता याचा रोल करते, कांदा वगैरे सगळं टाकलं होतं. सकाळचा नाश्ता. तर आपलं अंडा रोल एकदम रेडी आहे. चला मस्त आता एन्जॉय करते. तर तिथे विहानच्या नवीन स्कूलला चाललो, त्याचा आता एक्झाम आहे आज, इंटरव्ह्यू एक्झाम. इथे विहान, चला विहानची एक्झाम आहे केम्ब्रिजला, हो ना?
मला हा, इंटरव्ह्यू एक्झाम.
इंटरव्ह्यू देशील ना चांगली?
हा.
तर सगळं घेतलं, पेन पेन्सिल वगैरे सगळं आवरलं सकाळीच मस्त, आणि अंडा रोल खाल्ला, खूप छान लागला. चला आता मस्त जाऊ आणि मस्त झाली पाहिजे एक्झाम, बघू आता. जे तितकी फुलं आली बघू शकता बोगनवेलाची, पावसाळ्यात मी लावली ती फांदी, आणि इतके म्हणजे दोन वर्ष दोन वर्ष झाले बहुतेक ह्या झाडाला, पण इतके मोठे फुलं आले मस्त, किती छान दिसतंय.
मग मग फुलं आलं.
हम्म, बघू शकता.
तर आम्ही आता केम्ब्रिजला आलेलो आहे. विहान, भारी वाटलं तुला? तर मस्त इंटरव्ह्यू झाली विहानची. बघू आता ते फोन करतील तेव्हा ॲडमिशनचा प्रोसेस. आणि आता सिटी सेंटरला आलो कारण मला फेस वॉश वगैरे घ्यायचं आहे, त्याच्यामुळे.
वरची.
हा थोडं भुरकं भुरकं वाटतं मस्त. इथे रिलायन्सला आली, कानातले बघायला आली, नवीन काही आलं की नाही, कारण मी घेतले, खूप छान छान दिसतात. बघते आता, पण पटापट आवरायचं कारण वैभवला पण जायचं संध्याकाळी हॉस्पिटलला. बघते मी आता, तेच आहे तो. हे पण मस्त ब्लॅक अँड व्हाईट बघू शकता.
तर इथे रिलायन्सला आलो होतो, वैभव जीन्स ट्राय करताय तेच. आणि ते समरसाठी खूप छान आले, म्हणजे मेन्सचं कलेक्शन भारी आलंय. तर इथे तेच मला फेसवॉश वगैरे घ्यायचं काम होतं, ते घेते कारण संपलंय फेसवॉश. चला.
हे बघ ना, हे बघ कास्ट आयर्नचा
ओ बापरे, खूप जड आहे. कास्ट
असं हे पाहिजे.
कास्ट आयरन
का?
होम म्हणजे छान राहतात भांडे. ए आम्हाला असं घ्यायचं एक छोटं भेटलं. आपली मोठी ना अशी होम ती नाही का, ही छोटी पाहिजे मस्त आहे.
हा,
पास्ता पॅन
तुला घेऊ तुला हे ना
तेच ना मग कास्ट आयरन आहे ना, हे किती जड आहे. वाव, हे असं मला खूप आवडतं कढई, किती छान.
तळण्यासाठी भारी आहे.
अठराशे नव्हे म्हणजे एकोणावीसशेचा आहे तो. इथले भांडे छान राहतात मस्त.
हे बघ हे दीपा, इकडे हे बघ.
ए ओ हे पण ना
हम्म.
ती आपलं पॅन आहे तशी कढई, हे पूर्ण सेट आहे वाटतं तीन यांचा सतराशे नव्याण्णवला.
हम्म. हम्म. हे बघ दीपा,
अ
पंधराशे रुपये.
वाव, तुम्हाला छान आहे बनवायला काही चिकन वगैरे फ्राईड राईस नाही का असं, किती छान आहे.
हा
घ्यावे तर असे भांडे घ्यावे डायरेक्ट.
हम्म. हे आवडलं मला.
हे असं मला छोटं पाहिलं होतं का याच्यातलं, हे सेट असेल पूर्ण.
हा, दोन्हीच असेल.
हम्म भारी, सोळाशे नव्याण्णवलाच आहे ना.
हे बघ कितीला आहे? पंधराशेला.
हम्म
हे बघ, तीन पीस ट्रायप्लाय सेट.
म्हणजे हे का एवढे?
तीन पीस
अजून कढई कुठे गेली त्याची? कढई असेल. हे हो नाही वरची किती छान आहे. आता नवीन आले काही भांडे.
टोटल.
हो हे पण ना
हम्म.
मस्त. असं कुकर घ्यायचं मला.
मैं स्टोर को आई हूँ, तीन दिन से आ रही हूँ, पर मेरा ना फोन का इश्यू चल रहा है, इसलिए मैं अटेंडेंस नहीं लगा।
तर इथे किती क्यूट आहे, छोटासाच खलबत्ता आहे, बघू शकता. फेस वॉश बघते बरं.
अलग आहे, जेंट्स लेडीज दोघे शकतात.
तर इथे हे फेस वॉश आहे पॉन्ड्सचं, तर मी पॉन्ड्सच वापरते. पेअर्स पॉन्ड्स. काय म्हणता?
हे घ्यायचं.
बघा ना, वजन करून बघा ना किती.
जाऊ दे मग.
चला मग. फ्रुट्स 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 मॉलला आलेली आहे. तर मिरची वगैरे मला घ्यायची आहे. तर मिरची आणि इलायची छोटा पाकिट. तर इथे घरी आलो आणि तेच आता थोड्या चहा ठेवू, चहाचा टाइम आणि खूप लाल डोळे होता उन्हामध्ये. तर मी फेस वॉश वगैरे घेतलेला आहे, नंतर मास्क घेतलेले आहे, ते तुम्हाला दाखवतेच नंतर. चला बोलते नंतर. आज गुड्डी मस्त स्पेशल हे करते, काय म्हणतात त्याला, गठुळ्याचं बेसन. तर इथे ना मी घेऊन आलेली रिलायन्समधून आज बेसन, तर एकावर एक फ्री होतं. तर म्हटलं चला आज तेच करू. तर तेच आता तुम्हाला दाखवते. पाण्याला ना फोडणी दिलेली आहे. काय काय टाकलंय? मिरची, हळद,
हा, लाल तिखट, हळद आणि जिरे बस.
जिरे. हा, तर मस्त उकळत आहे. आणि इथे एवढं पीठ घेतलेलं आहे वाटीभर.
आता हे थोडं नाही का मी काढून घेते, जर जास्त झालं तर पाणी नाही का पातळ पिठल्यासारखं होऊन जाईल नाही तर नंतर घालता येतं ना ते.
हा हम्म हा, मग नंतर टाकता येतं रशीमध्ये ना.
हा,
आणि रशी कसली करायची?
लाल तिखटचीच. नंतर फक्त फोडणी देऊन द्यायचं.
मसाला बिसाला टाकून.
हा, आता इथं थोडंच पाणी घेऊ आपण, नंतर हे घालता येतं ते परत.
हम्म जसं आपण पातोड्या करतो तसंच ना हे पण गठोळ्याचं नुसतं.
आपण हा सेम.
पण हे सोपा नाही एकदम, भाजी नसली की काही. ते मम्मी ते लाटणाने करायची, भारी खायचं ते लाटणाला लागलेलं.
ते आपण नाही का घसरतो, लाटणानी करते. हा. भारी दिसतं बरं का. बरं झालं पाणी काढून घेतलं बघ. आता हे पाणी आपण नंतर यूज करून टाकू भाजीला.
हम्म हा
आता थोडं थोडं घालते मी.
हा, थोडं थोडं घालून फक्त ना मऊ करायला फक्त शिजून.
कच्च नको राहायला नाही का. हा, कच्च राहून जातं ना नाही तर.
हा, शिजून घ्यायचं ना ते पीठ.
हम्म, झाकून.
गठुळाचं बेसन तर म्हणजे पिठलं कधीच नाही मी, म्हणजे इतक्या खूप दिवस झाले मी तर केलंच नाही कधी. मी करते तर मग ते पातोड्या वगैरे ते करते, पण कधीच केलं नाही. तर म्हटलं चला गुडीला म्हटलं कर. आणि एका दिवशी ना भरीची आमटी पण करायची, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. तर आता डाळीचं पीठ आणलेलंच आहे, तर वेगवेगळे पदार्थ थोडीशी भाजी नसली की तर तेच आता ते पीठ थोडं झाकून शिजून घेणार, मग त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतेच मी फोडणी वगैरे देईल देईल तेव्हा. पण मी रिलायन्समधून काय काय आणलं ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर तेच रिलायन्समधून आम्ही म्हणजे मला नुसतंच फेस वॉश आणि तेच घ्यायचं होतं, तर तिथे मला पीठ दिसलं की एकावर एक फ्री आणि चांगलं मस्त एक एक किलो होतं. तर मग मी हे पीठ आणलेलं आहे, डाळीचं पीठ. त्याच्यानंतर स्टार मॉलला पण गेली होती मी, तिथून ना हे मिरची आणली, बेडगी मिरची. तर आपला तडका वगैरे देतो ना, हे बघ तडका देतो ते त्या मिरच्या, त्या आणलेल्या आहे. त्याच्यानंतर मिरची संपली होती माझी, तर मग मी ही स्टार मॉलचीच मिरची आणलेली आहे. कारण मी मिरची पहिले करायची घरी, पण मग मला ना म्हणजे ती मिरची कशी ऑरेंज होऊन जाते, तर मग मी ठरवलं की मिरची विकतच आणायची नाही, मी फक्त जेव्हा चिली फ्लेक्स वगैरे करायचं असेल ती घरी करणार. तर ती करायची लवकर, तुम्हाला म्हणजे दाखवेलच मी कधीतरी. आणि हे फेस वॉश घेतलेलं आहे पॉन्ड्सचं, तर हेच नेहमी वापरते मी. तर हे घेतलंय. नंतर इलायची घेतली, एक दोन घेतल्या इलायचीच्या पुड्या, एक फोडून ठेवली मी बरणीमध्ये. तर तिथे खूप परवडते, नाही तर एवढी इलायची घ्यायला आपल्याला ऐंशी शंभर रुपये द्यावे लागतात. पण मग ही मला कितीला पडली, बावीस रुपयाला पडलेली, बास ही बासष्ट रुपयाची बावीस रुपयाला पडली. तर खूप स्वस्त आहे स्टार मॉलमध्ये बाकीच्या वस्तू. त्याच्यानंतर मी मास्क घेऊन आलेली आहे. मास्क किती स्वस्त पडले मला, एक वॉटरमेलनचं तीसच रुपयाला पडलं आणि हे पन्नास रुपयाचे दोन आहे, म्हणजे वन बाय गेट, म्हणजे एकावर एक फ्री होतं. तर हे दोन लेमन आणि लॅक्मेचे आहे, तिन्ही लॅक्मेचे आहे मस्त. तर हे वॉटरमेलन आहे, स्ट्रॉबेरी आहे आणि हे लेमन आहे. तर पहिले मी खूप मास्क लावायची, आता उन्हाळा झाला का म्हणजे उन्हाळा लागला की लगेच मास्क आठवतं, थंड थंड वाटतं मस्त छान, पण स्किन छान होते, त्याच्यामुळे मग हे तीन मास्क घेऊन आले मी. तर एवढ्या वस्तू आणलेल्या आहे. चला तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते.
तर ते पीठ शिजून घेतलं मस्त आणि त्यात आता पाणी टाकलं. जेवढं रस्सा पाहिजे ना तेवढं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि म्हणजे सगळं भिजून आणि खालचं पण निघून जातं.
भिजून
आणि नंतर दाखवते तुम्हाला. तर बघू शकता हे वाटीमध्ये काढून घेतलं आणि मस्त निघून गेलं. आणि त्याच कढईमध्ये तेल टाकलं आता. तर किती तेल टाकले? दोन तीन दोन चमच अंदाजे ना.
हम्म. एक दीड चमच
आणि हे एक स्लाबचं पाणी घेतलेलं आहे, गरम पाणी.
गरम पाणी थोडं.
तर मग आता फोडणी द्यायची फक्त. कढीपत्ता लागेल का?
हम्म, पण मग आता रात्र काय
काय तोडता येतं ना. विहान कढीपत्ता आण रे थोडासा बाहेरून. तर लसूण छान मस्त फ्राय होऊ द्यायचा, म्हणजे फोडणी मस्त छान बसते आपल्या काय गठुळ्याच्या बेसनला. तर याला तुम्ही काय म्हणता, तुमच्याकडे करता असेल तर नक्की मला नाव सांगा, याला काय म्हणता? आमच्याकडे गठुळ्याचं बेसन म्हणता किंवा गठुळ्याचं पिठलं किंवा मोड्या बेसन, हा असे नाव आहे.
मोड्या बेसन <laughs> अजून
सगळीकडे वेगवेगळे नाव असतात.
आणि याच्याच ते पिठाचं नाही का काय म्हणतात
ते काय पातोड्या नाही का?
चकल्या करून फक्त मोहरीची फोडणी देऊन.
हा तेच पातोड्या करून, पातोड्या म्हणतात त्याला, पाटवड्या, पाटवड्या म्हणतात ते.
हा पातोड्या करून. हा हा
ते डोंगरेला असं नाही का याच्यामध्ये खायला.
हा मोहरी
मोहरी टाकली आणि मस्त फ्राय झालेली आहे. शकता लसूण छान फ्राय होऊ द्यायचा. हळद टाकायची आहे, लाल तिखट नाही एवढी तिखट, हां तर राहू दे तेवढी.
आणि लाल तिखट. तिखट आहे, जास्त तिखट आहे का गं? हे काय
गरम मसाला थोडासा टाक. काळा मसाला टाकायचा का थोडा?
नाही नाही नको.
नाही ना, ती संपली धना पावडर आहे ती.
ते हम्म,
तर धना पावडर आणि गरम मसाला आणि लाल तिखट मिरची टाकलेली आहे. आणि आपलं जे शिजवलेलं पीठ ते टाकायचं.
हे टाकायचं आता फक्त.
वाव, झाली ना फोडणी.
हम्म.
तर बघू शकता अशी मस्त फोडणी बसते. आणि आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे ना तेवढं पातळ तेवढं पाणी टाकायचं.
थोडं. हम्म.
मस्त बसली फोडणी.
उकळू बस एवढंच.
हां, आणि आता मस्त छान बॉईल होऊ द्यायचं. मीठ टाकायचं ना, तर आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची वरतून.
हम्म.
तर आपलं मस्त मोड्या बेसन किंवा गठुळ्याचं बेसन तयार होतं. तर इथे चवीपुरता मीठ आणि आता मस्त बॉईल होऊ देऊ आणि तुम्हाला नंतर दाखवते. तर इथे बघू शकता मस्त बॉईल केली आणि अशी आपली मोड्या बेसन किंवा गठुळ्याचं बेसन एकदम रेडी झालेलं आहे. तर चला आता मस्त जेवण करतो. आणि इथे वैभवसाठी ना मी वांग बटाट्याची भाजी केली होती टिफिनला, भात येईन मस्त चपाती.
तर काल ब्लॉग कट करायचा राहूनच गेला, म्हणजे एंड करायचा राहून गेला. तर आज सकाळी वाजलेले आहे नऊ आणि आज तेच तुम्हाला मी कालचं पूर्ण दाखवलं. विहानच्या स्कूलमध्ये गेलो होतो, त्याचं हे होतं इंटरव्ह्यू आणि एक्झाम होती, छोटीशी एक्झाम होती. त्याच्यात तर त्यांनी केलं केलं म्हणजे केलं त्याने. आणि आता मग ते फोन करतील परत. एकवीस तारखेला त्यांनी बोलवलेलं आहे, शनिवारी सॅटर्डे संडेला बोलवलेलं आहे पुढच्या. तर मग तेव्हा कळेल ॲडमिशनचं होतं की नाही. आणि तेच त्याच्यानंतर मग मी झुडिओला, झुडिओ नाही आपलं सिटी सेंटर मॉलला गेली होती फेसवॉश वगैरे आणण्यासाठी. तर तेच आता फेसवॉश काढेल आज ही.
तर हेच यूज करते मी पॉन्ड्सचं. तर ते आणण्यासाठी गेली होती, तुम्हाला दाखवलं तिथलं थोडंफार सगळं. तर ते त्याच्यानंतर मग झुडिओला स्टार मॉलला आली तर मिरची वगैरे सगळं घेतलं. तर मग घरी आलो आणि मग माझ्या बहिणीने मस्त छान मोड्या बेसन म्हणजे आपलं गठुळ्याचं बेसन पिठलं केलं होतं. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. क्विक रेसिपी दाखवली, पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी दाखवली नाही, पण मी सांगितलं तुम्हाला काय काय केलं, कशी प्रोसेस केली. आणि असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. तर व्हिडिओ इथेच एंड करते आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल, जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.